हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? आहे इकडं झोपले बाबा. फॅन बंद केला भाऊ बहिणी. लाईट का लावली नाही?
नाही लावली.
लावायची.
लावायची.
हा.
लावायची.
कवा मग दिवस मावळा भजन ही लागा. हप्ता बसलाय होते.
हप्ता.
काय सप्ताह?
हप्ता नाही, सप्ताह बसलाय.
सप्ताह बसलाय भाऊ बहिणीमध्ये हप्ता बसलाय काय बघितलं का आता?
उठू दे वाटाणा उठा. झोपली कशा तरी.
तसंच झालंय माझं. मी गोळ्या खाल्ल्या तर गोळ्या खाल्ल्या की अगं तेवढ्या पुरतं पाय.
माझ्या गोळ्या संपल्या, ते मला लय त्रास व्हायला लागलाय.
आता तुमचं लिमगाव होतं भाऊ बहिणीनं बंद ह्यांचं कशामुळे बंद होतं हे आता हे आपल्याला काय माहित नाही, पण येताना मला असं जाणवतंय दवाखाना चालू होता ना हो.
बंद होत सगळं.
सरकारी चालू होता तर आम्ही आलोय की तिथनंच लिमगाव मधनं आलो का कुठनं
आता आपण गेलोय का माणसं जाणारे सांगायची पण नाही.
नाही. 1 वाजेपर्यंत बंद होतात. आपण येताना लिमगाव चालू नव्हतोय, कपड्याचे दुकान हे सगळे चालू होते.
आता म्हणजे सगळं दवा
चालू होतं, दवाखाना चालू होतं.
अगं एवढं तुमचं दाजी बसल्यात. हा
दवाखाना चालू होतं.
आता म्हणजे दवाखाना आहे.
दवाखाना हे सगळं चालू होतं.
सगळं चालू होतं हो.
असलं बरं आहे, पांढरा नाही होय. फक्त 1 वाजेपर्यंत निमगाव केतके बंद होतं. कशामुळे होतं काय आपल्याला नाही सांगता येणार बरं का भाऊ बहिणींना, पण बंद होतं निमगाव केतके. बऱ्याच भाऊ बहिणींना प्रश्न पडलाय की भावाचं मिटवायला उठवायला उठवायला भावाचं मिटवाय आले काय, भावाचं मिटव. पण मी काय कोणाचं मिटवाय नाही आली, मी माझ्या काम आणते आलेले आहे भाऊ बहिणींना. कीर्तन चाललंय. हे कोणी पिंकीलाच आपण विचारू तिचा नवरा कुठं होता कुठं गावला ते. हा पिंकीलाच विचारू म्हणलं तिचा नवरा कुठं होता कुठं गावला ते.
होय.
लाईट का लावली नाही?
नाही लागली.
झोपला का तुम्ही? दिवस मावाळा की ग.
स्वयंपाक करायला. माझ्या फोन आला
ए उठ. कपडे मायरूला भाऊ बहिणीला गरम होतं म्हणते ना कपडे हो का मायरे. आता आपल्याला काय पिंके मी कशासाठी आले, तुमची भांडणं मिटवाय आले का कशासाठी आले? आता हो काय आपण ह्यांना फोनवर भाऊ बहिणींच्या शब्द सारखं सांगत असतो समजून का नाही सांगत बाया?
मग काय तर.
का नाही सांगत का म्हणतो भांडणं करा म्हणून? हा
सांगता की. ए मेकअप हिरोईन आहे काय मेकअप करायला?
आता कुठं गावला तुझा नवरा, कुठं गावला? आता हिनाच व्हिडिओ भाऊ बहिणीनं हो का आम्हाला हो का हिनंच फोन केलं, ह्यांनीच फोन केलं, घर सोडून गेलं.
अहो कुठं तिकडं त्या वाड्यात तिकडं तिकडं पटकन सपाटा टाकते तुला कपडे घालतो जा.
मायरे गप मायरो शांत बस, थांब मी एका बॉक्स घ्यायचा, थांब जरा 5-10 मिनिटं शांत बस.
येड्या नको.
तर भाऊ बहिणीने ह्यांनीच गप गप आलाय.
पप्पा इकडं.
इथं बस.
आले मायरे. नाही तर कसं आहे माहिती आहे का, परत गरम असले होते भावा बहिणीनं, काय लेकराला तरी म्हणावं. काय पिंके?
मला थंड वाजून आली काय
पिंकीने ह्यांनीच आमच्याबरोबर संपर्क साधला होता भावा बहिणीनं, राजा घर सोडून गेला म्हणून. आणि माझ्याबरोबर तर काय संपर्क ह्यांचा आला नव्हता, कारण की त्या दिवशी माझ्या इथं लय पाऊस पडला होता आणि माझा मोबाईल बंदच होता, रेंज नव्हती. परत मला पुन्हा असं कुठं गावला का तुझा नवरा?
कशाचं काय, काल आल्यावर तुम्हाला सांगते, हुडकलं मी त्यांना.
हा.
मग तिकडं मशम वडा नाही बाई तुम्हाला, तिकडं झोपलं होते त्या झाडाखाली, जांभळीच्या झाडाखाली.
हा हा. आणि आव्या ही हुडकून आली होती की तिकडं?
तिकडं नव्हती गेली, इकडं होतं.
मग
आता मला माहिती आहे ना ते कुठं कुठं बसते.
आमच्या इथं गावात वडा किती आहे इथं?
टेन्शन वडे भरपूर आहे.
इथला इथला एक वडा, माझ्या भूमीच्या इथला एक वडा, त्या मुलाने वस्तीचा इथला एक वडा, परत तिकडचा एक वडा.
इकडल्या झाडाखाली बसायला जागा नाही, इकडं बसायला जागा नाही.
होय ना?
मग तिकडं गेलो होतो, बसलो होतो चिकन.
मग बरोबर बायको आली की भाऊ बहिणीनं आला का नाही घरी?
मग मी तर <laughs> यावे म्हणून तर त्यांनी ते नाटक केलं होतं काही.
बरोबर बाय, पण नाटक करायचं याकडे मोबाईल तुझ्याकडे होता तर कुठं त्यानं बघितलं तुझं?
फोन सुद्धा केला नाही आणि मला आत्याचा ह्यांचा फोन यायचा, कुठे गेलाय, आणि मला तिकडं आलं का कळलं.
आणि आई ना परत तुम्हाला सांगते की म्हणतो की मला आई खायला देत नाही, तर ही सरासर चुकीचं आहे बरं का भाऊ बहीण. आता शेवटी कसं केलं ना तरी आईचा जीव असतो बरं का. असं कधीच नाही झालं की त्याला का खाया प्याय देत नाही, तरी पण तू ही बायकोला सुद्धा सांगतो तो की मला खायला प्यायला देत नाही म्हणून.
मला म्हणलं मी 3 दिवस जेवलो नाही.
पण ही आमच्या डोळ्यासमोरची कहाणी आहे, माझ्या माझ्या स्वतःच्या डोळ्यासमोरची तर कहाणी आहे. तुम्हाला सांगते मी, गेल्या वेळेस पण असंच काहीतरी झालं. तर तुम्हाला सांगते त्याचे कपडे धुतली मी, स्वतः कपडे धुतले ते म्हणा, त्याची कपडे धुतली. परत तुम्हाला सांगते ह्याला खाया प्यायला तर खाया प्याय दिला कसं करायचं, नको मला भूक नाही, नाही मला जेवायचं.
आणि आत्याने बी, आत्या बी देत होते जेवाय, तर त्यांची ताट माघारी दिली भावा बहिणींनी.
हा, आणि ते आईनं सुद्धा काय ना आई का नाही तुम्हाला सांगते त्याला दिल्याशिवाय ते खात नाही बरं का. आता एखाद्या माऊलीवर नाही अत्याचार करावा बरं का, पण तिनं खायचं कसं होतं, नाही मला भूक नाही, नाही मला तुझं खायचंच नाही,
आणि मला म्हणते आता 3 दिवस जेवलो नाही, तसं तिकडून आल्यात भावा बहिणीनं रातचं भांडण करून कसं जेवलो नाही म्हणलं.
मला तुझं खायचंच नाही, मला तुझं खायचंच नाही म्हणतो. आणि परत काय म्हणतो की मला अन्न पाणी घालत नाही ती. ही
मी आल्यावर तेवढं मला रात्री पाणी करायला लावलं, पोटभर खाल्लं, मला बी खायला लावलं.
असे कोण आहे ते म्हणा तुझ्या नवऱ्याला तू जात जाऊ नकोस. आणि हिला बी किती बराच आता ही म्हणते काय मी कमटेबल, काय कमटे, आता इंग्रजी मला बोला येत नाही.
कम्फर्टेबल आहे मी, कम्फर्टेबल.
हा ती कमटेबल कमटी पेडल आहे ती भावा बहिणींना, आहे का नाही? म्हणजे ती प्रेग्नन्सी परत हिंडू शकते, तिला म्हणजे त्याचं काहीच नाही, तिला त्रास होत नाही काय नाही, ती एकदम ओके व्यवस्थित आहे असं तिचं म्हणणं आहे. पण आपलं मायाच्या पोटी तुम्हाला सांगते चार शब्द सांगायचं आपलं काम आहे, जे आपले भाऊ बहीण सांगतात ही पण चांगलं सांगतात. कारण की 7व्या महिन्यात प्रवास करणं ही चुकीचंच आहे बरं का. कारण की कसं असतं 7व्या महिन्यात काही महिलांच्या डिलिव्हरी सुद्धा होतात, पण तुम्हाला सांगते तिचं आहे पहिलं शिजरमध्ये आहे. आता आमच्या इथंच तुम्हाला सांगते माझ्या नात्यातून जावं लागते, त्या जावाच्या पुरीचं काय झालं भाऊ बहिणींना, 9 महिने 9 दिवस बी होऊन गेलं.
9 महिना 9 दिवस बी होऊन गेलं तर तुम्हाला सांगते तिची डिलिव्हरीच होत नव्हती. तर होऊन मग ऍडमिट झाली तर बारामतीला मेडिकल कॉलेज त्या तिथं तुम्हाला सांगते हा मोठं हॉस्पिटल आहे महिलांचं पण स्पेशल डिलिव्हरी हेच.
मोठं हॉस्पिटल आहे.
मग तिथं ऍडमिट झाले मग डिलिव्हरी झाली. म्हणजे का प्रत्येक महिलाचं का ना एक वेगळं वेगळंच आदत असते, सारे वेगळे असते, डिलिव्हरीचे वेगळे असतं. तिला त्या
पण मला मायरूच्या वेळेस ते असं कुठं कुठला पण त्रास झाला नाही.
ना आता आम्ही जी मी जे आले भाऊ बहिणी हे आपल्या मी माझ्या बँकेच्या कामासाठी राखी बांधायला आले बरं का मी. ते पण पिंकीचं पण नाही तर पैसा आलं.
नाही तर आलं भावा बहिणींना माझं पण ह्यांच्यासारखं झालंय.
हिला बी ते आधारच लिंक करायला सांगितलं. हिला बी बारामतीच्याच आपल्या काय ते इंदापूरचं,
इंदापूरचंच अकाउंट आहे.
इंदापूरचंच पिंकीचं बी अकाउंट आहे, इंदापूरचंच माझं बी अकाउंट आहे. आणि ते लिंक केल्याशिवाय तर काय ते 4-2 रुपयाच्या ते काय आपल्याला यायचं नाही.
तेवढे 4 रुपये म्हणलं तर
मग आता यायचे तर सरकारनं त्याच्या तर सगळ्याच बहिणीला दिल्या ते आणि आम्हालाच म्हणजे असं बऱ्याच अशा इगळून टाकलेल्या बहिणी आहेत त्यांची काय कामं झाली नाही. तर मग आता ते सरकारनं आपल्याला जे काम करायला सांगितलं हे काम केलं पाहिजे ना भाऊ बहिणी. ते काम केलं तर आपल्या 4 रुपयाच्या ते येत्याला, तिथं आपल्या घरादारात होत्याला.
आधार कार्ड लिंक होते अचानक कशी बंद पडले नाही काय.
आता मी तर आता मध्येच करून गेली की नाही का माहित नाही. युट्यूबचं पेमेंट माझं थकल्या का मी आलेली त्यात 15 दिवस होतोय माझं गेलं तर.
हम्म हम्म
आता काय बहिणीचं काय म्हणणं आहे की आता सांगल की बँकेची कामं लवकर होत नाही, ते होतच नाही. तुम्ही बँकेची कामं करत नाही का कधी? बँकेची कामं होत नाही ते. आता कसं आहे माहिती आहे, तुम्ही जर शिकल्या सवारलेल्या जर असाल ना भावा बहिणींनो तर तुमची होत असेल बरं का कदाचित लवकर कामे, पण आम्ही किती केलं तर अडाणी माणसं, आम्हाला काय होत नाही आमचं. जसं तुम्हाला सांगते ती जर म्हणली का नाही पहिला नंबर असला, ती जर म्हणली का नाही दुसऱ्या शेवटला उभा राहा जाऊ, तरी आम्ही आपलं शेवटला उभा राहू. आमचं काय जसं माणसं म्हणतात तसं करावं लागतं, आहे का नाही पिंकी?
मग काय तर अहो सगळ्याच्या आधी फाईल भरली होती आपण आता.
मग आमचं बी तसंच झालं. मी तर आधार कार्डावर ते तुम्हाला सांगते.
ते मोबाईल नवीन नवीन निघलं होतं तेव्हा तू फाईल भरली होती. फायनल झालं का फाईल भरायचं भावा बहिणी, तेव्हा पहिलीच फाईल देऊन दिली तर सगळ्यात पैसे येऊन आम्हीच लेट झालो.
पाय दुखायचं राहाय पिंकी. पिंकी नव्हती, मायरे होती. मायरे मायरे मी आल्या आल्या गोळ्या खाल्ल्या का नाही दवाखान्यातल्या? किती खाल्ल्या गोळ्या? 3 गोळ्या होत्या, 3 गोळ्या खाल्ल्या त्या तेव्हा आता माझा पाय असा. विषय काय झाला माहिती का भाऊ बहीण? आता प्रत्येकाचं काय म्हणणं आहे की कुणाचं म्हणणं आहे की चरबी झाल्यावर असं होतं, कुणाचं म्हणणं आहे की ए बाळा हे नीट बस, कुणाचं म्हणणं आहे की पायावर चरबी आल्यावर तसं होतं, कुणाचं म्हणणं आहे की प्रत्येकाचं आपापलं म्हणणं आहे. पण तुमच्या माहितीनुसार सांगते भाऊ बहिणी, ज्या टायमाला मी आवीच्या गाडीवर बसले ना, आता माझी हाय अशी तब्येत आहे अशी एका दिवसात काय मी 100 किलोची झाली तेव्हा अशी चरबी माझी लोळायला लागली त्या मांडीवरनं. तर तुम्हाला सांगते मी बसली होती आवीच्या गाडीवरती ना, आवीची गाडी आहे लय मोठी शाईन गाडी त्याची आहे. आणि त्यात विषय काय झाला, ती गाडी उंच आहे, उंच गाडी असल्यामुळे माझी उंची जी आहे ती आहे बुटकी, मग ती मला पाय टाकताना आहे ना मला थोडंसं त्रास झाल्यासारखं जाणवलं. आणि मला मी तरी आवीला म्हणलं की आवी म्हणलं माझे शिरा काढल्यासारखे झाले गाड्या. तर ते म्हणलं की त्यावेळेस मला काहीच त्रास झाला नाही, मला काही सुद्धा त्रास झाला नाही त्यावेळेस. परत मी तुम्हाला सांगते दाजींचा ऍक्सिडेंट झाला म्हणून आम्ही पुनमताईकडे गेलो.
2 दिवस मला काहीच नाही, पण तिसऱ्या दिवशी जे माझा पाय तुम्हाला सांगते दोन नाही. आता एका ताईची कमेंट आलेले बरं का, तर तिनं कुठल्या लँग्वेजमध्ये कमेंट केली ही त्या बिचारीला तिलाच माहिती आहे. आता तिचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, रात्रीचं 2-3 तास पाय वर करून झोपलं किंवा खाली करून झोपलं ना किती त्रास होतो असं तिचं म्हणणं आहे बरं का. पण त्या ताईला माझं एकच सांगणं आहे, ताई मी माझं पाय असं खालीच करून झोपते, ती पण 2-3 तास नाही, पूर्ण रात्र जितक्या आता 10 वाजता झोपली तर पहाटे तुम्हाला सांगते 6-7 वाजता उठलं तर आपण आता किती तास झोपतो, मध्यंतरी आपला ब्रेक असतोच की लघवीला ह्याला उठतो आपण संध्याकाळचं, त्यावेळेस मी उठत असते. पण माझं असं वर नसते तर पाय, माझं खालीच असते तर पाय, मी जमिनीला पाय ठेवूनच झोपत असते, वाकडं नसते तर तिकडं नसते तर सरळच असते तर. पण आता ते झालंय, त्याला झालंय, हे झाली ना गोष्ट, त्याला भरपूर दवाखाना केला त्यांनी, पण तुम्हाला सांगते काय दवाखान्याचा बी त्याला फरक पडला नाही. तर आता हाय म्हणतात तिथं एखादा कुठला तुम्हाला सांगते म्हणलं देवाचं बी बघावं, ते म्हणतात की आता गावाकडे कसं असतो भावा बहिणीनं, आता शहरात एवढं नसतं बरं का, शहरात पण असतं पण आपल्या हा पण आपल्या देशात आणि प्रदेशात परदेशात असलं देवाचा अंगात येणं हे काय नसतं बरं का.
शहरात उलट गावापेक्षा जास्त असतंय.
पण आपल्या जे देशात आहे ना आपल्या महाराष्ट्रामध्ये बरं हा लय माझ्या तर भरपूर महिलांच्या मध्ये, आणि तसंच मलाही देवाचा त्रास होतो, माझ्या बी अंगात येतं.
या गोष्टी लय मानते ते.
पण मी काय त्याला अजून हे नाही काय हो का, माझ्या अंगात सगळं असं यायला लागलंय, जसं की ते देवाला आपण मान्यता नाही हे केलं किंवा आपण हे केलं. तर म्हणलं बघावं देवाचं बी, बँकेचं बी बघावं, देवाचं बी बघावं, रक्षाबंधन बी करावी,
भावाला बी बघा देवाकडे, भाऊ आल्यावर
भावाला पण तवर आहे का नाही माझं तर तुम्हाला सांगते तवरच माझ्या माग अजून घरनं मी आले तवरच हात धुवून लागलेले काही लोक लागले माझे, आले माहेरला, आले माहेरला जाऊ. माझं तर प्लॅनिंग होतं बरं का राहावं इथंच.
राख्या बांधायला, तुला राख्या बांधाय नाही आल्या की भाऊ बहीण करते ते तुझी बहीण आहे.
अगं बाय राख्या बांधा नाही, पण मी असं कुणाच्या विचारानं चालणार, काय समाज आहे, समाज समाज माणसाला कसा जगू देत नाही. हे जे बोलतात ना हा समाज आहे, समाज म्हणजे आपल्या व्हिडिओला जे त्यांची मतं जे मांडतात ना हा समाज आहे. मग समाज कुणी चांगलं बोलतं कुणी वाईट बोलतं, मग आपल्याला कसं चालू देतात, आपल्याला कसं व्हिडिओ बनवून देतात का? हा समाज आहे, समाजात राहायचं म्हणल्यावर भरपूर अवघड आहे भाऊ बहिणींना, आणि समाज एखाद्याला नाही पुढं जाऊ देत. पण समाजाचा विचार केला तर जगणं मुश्किल आहे, एवढं बी खरं आहे. तर मायरीनं मला झोपली होती मी, पण मायरीनं लावलंय सिंदूर, ते लाल कुकू लावलंय, कपडाला लावलंय, डोक्यात मैदाळा गुतडा करून ठेवलाय तिनं माझ्या.
मायरो लहानपणा नाही कानाला यावं ते टोचलेलं ते हे झालं असं वाटायला.
तुझ्या काय वाद झाले का काय मग म्हणलं वा काढते काय त्या माकडावाने ओढ
<laughs> वा नाही काढत.
होय मायरे <laughs> मायरा झोपलाय मायरा. राजा कुठे गेलाय का मग आता?
ते गेले तर गावात गेले तर नाही, गावात गेले तर या उद्यापासून जायचं म्हणतो तर कामाला.
कामाला गेलाय होय का?
आता येते.
राजा मी आल्यापासून ते का गावातच गेला, अजून आलंच नाही.
हा.
मी तर झोपले भावा बहिणीच्या गोळ्या खाऊन.
तुला काय माहितीये? तेवढे गाड्या.
सप्ता बसलाय सप्ता.
तुला हनुमानचा ना
ऐकून वाचतंय की तुमच्या भजन आहे की तिसं ऐकू येणार काय?
ऐकू येत आहे, पण हनुमानाचंच असेल मग जेवण लय असते सातव्या बाहेर, सातव्या दिवशी मस्त.
हा. जेवण करा बी येणार माहेरला, सुट्टी नाही. आणि महादेवाची जत्रा कधी आहे का?
महादेवाची जत्रा काय म्हणते?
अयो महादेवाच्या भाऊ बहिणीनं
अगं, उद्या होती
श्रावण संपत आल्यावर की शेवट
चौथ्या
सुटून होती जत्रा.
चौथ्या सोमवारी बघा.
हा
सुटून आणायच्या होती जत्रा.
स्वतः होय.
एकच तेवढं झिवटीच्या का.
अगं जत्रा नव्हती, ऑर्केस्ट्रा होता, ती ही होत सर्कस.
हो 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 असं पाय करायचं म्हणून ना, असं चमका मारतोय पायात.
अगं, झिवटीच्या का
लय दिवस झाला तुम्ही पाय पाय करताय का एकदा?
15 ते महिना झालं,
नाटकं
पूनम ताईकडे नेऊन किती दिवस झाले?
15 दिवस तर झालंच. 15 दिवस चांगला पायानं माझ्या खेळ लावला.
पोरांनी तर लय मोठा जिजू गेलाय. एवढं आबाळ करून.
होय का?
हो, मोठा मोठा केला.
मोठं मोठं केलं तर काय केलं बाबा.
अगं सर्कस ते आलेला गावात सांगते तुला नीट सांगायला.
बरं चला भाऊ बहिणींना असू द्या, राजा आलाय वाटतं. पिंकीनं कुठं पडलेलं त्याला आणलाय हुडकून.
आणलं बाया, काय करायचं, आत्याला फोनवर फोन दिला मला, मी चेन नाही ते आता एक तर आलं होतं आधीच भांडण करून विचार विचार डोक्यात, मग मी आली घरून सुद्धा मग घर
हो. आव्या हे गेलता का तू एकटीच गेलतीस?
मी भाऊजी गेलो होतो,
होय ओके.
दोघं जण गेलतो भाऊजी मी. मला माहिती आहे ना, म्हणजे असं म्हणजे कुठं कुठं जाते ते इथं मला भेटायचं म्हणून गेलो तिकडं. बराबर शेवट सगळीकडे बघितलं.
बऱ्याच भाऊ बहिणींना मला विचारलं होतं की राजा आला का घरी. आता मला कन्फर्म आपलं
आता काय भाऊ बहिणीला खोटंच वाटतं की त्यांना वाटतंय की नवरा माझ्या सोबतच होता.
होता तर होता,
पळापळी कशाला करीन मग असं.
नव्हता तर नव्हता.
रागात येणं भावा बहिणीनं वेगळं असतंय घरी राहणं, पण घर नाही इथून रागात येऊन इथून मी गायब म्हणल्यावर टेन्शन जरा जास्तच वाटतं.
आपण तर ह्या बारीने फक्त काय बोललो नाही भाऊ बहिणी, फक्त सांगितलं चांगलं. आता मी आली काय भांडणं भेटण्यासाठी मी आलेलं नाही, मी आली माझ्या कामाला. मी लागली पायाला मरायला. ते लाडक्या बहिणीचे 3000 रुपये, हा लाडक्या बहिणीचं गुंतून पडल्या तर 3000 रुपये ते काढायचे ते मला.
असं दोन तीन काम होते ते आल्यासारखे तुमच्या संग
आणि तुम्हाला सांगते राख्या बी आपल्या जाती भावांना बांधून.
रक्षाबंधन बी होती.
हा.